हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. शर्ट काढून ठेवलाय, खूपच गरम झालं मला एकदम. आणि आता आपल्याला काय करायचं माहिती का, रोप लावायचे, रोप गुलाबाचं. सांगू का काय झालंय, माझा मुलगा आलाय आणि त्याला मी बोलली, दादा आपल्याला गुलाबाचं रोप लावायचे, पण ती तिथं जे आळं बनवलेलं आहे ना मी झाडांसाठी, तर त्या आळ्यामध्ये माती कमी, तर मला माती आणून देशील का? तर बोलला हो देईल ना. ते बघा खोरं बिरं सगळं इथंच ठेवून गेलाय. ह्या गोण्यांमध्ये माती आणली त्यांनी आणि सगळं तसंच ठेवून गेलाय. वैरणीची एक खेप आणली, मी कापून दिली त्याला, त्याने आणून टाकली आणि गेला मित्रांबरोबर परत. मित्र त्याचे सगळे माझ्या माहेरातलेच आहेत. तर इथं रोपं आलेली, एक मिनिट आम्ही दाखवते कशा कशाची आलेली नाही, लावलेली. हे जास्वंदीचं रोप आहे. इथं झेंडूची रोपं आली होती, ती मी काढून शेतामध्ये नेऊन लावली. टोमॅटोचं रोप तसंच ठेवलं कारण हे खूप मोठं झाले आणि काढून लावलं असतं ना तर ते आलं नसतं. इथं तुळशीचं रोप उगवले, तुळस उगवली. माझ्या अंगणामध्ये वृंदावन नाही म्हणून मी ह्याच्यात तुळस लावत होती, पण ते आता बाहेर उगवले तर मी तसंच ठेवले, कारण त्याच्यातली तुळस जी होती ना ती वाळली होती, वटून गेलेली होती ती. आणि हे जास्वंदीचे तर सुंदर आले ना. सेल्फी घेते, सेल्फी. तर आणि इथं मला आता टोमॅटोच्या शेजारी, टोमॅटो काही जास्त दिवस टिकणार नसते, त्याच्या शेजारी मला गुलाबाचं रोप लावायचे. तर चला आपण गुलाबाचं रोप लावूया. रोप आणून ठेवलेला आठवडा झालं, शुक्रवारी आणलं होतं, शुक्रवारी, हा शुक्रवारी बहुतेक. खरं तर माझ्याकडे एवढं मोठं अंगण आहे, अंगणामध्ये एवढा मोठा स्पेस आहे आणि खूप छान छान झाडं लावावी वाटतात. पण सांगू का एक खरं कारण, जे हे अंगण आहे ना आणि जिथं आम्ही राहतो ना ते पूर्ण सामायिक क्षेत्र आहे आमचं. आणि सामायिक क्षेत्रामध्ये हे जुन्या लोकांनी म्हणजे आमच्या सासू सासऱ्यांनी वगैरे अशी घरं बांधलेली आहेत. मग आता ह्या क्षेत्राच्या आज ना उद्या कधीतरी वाटण्या होतील. एक पिढी शांत झाली, दोन पिढ्या शांत झाल्या, तिसऱ्या पिढीला थोडी ती तशीच राहणार आहे जागा. आज ना उद्या कधीतरी वाटण्या करून घ्यावे लागतील. म्हणून मग जेव्हा मोजणी होईल, जेव्हा वाटण्या होतील, मग आपल्याला आपल्या अंगणामध्ये किती जागा येते त्याच्यानुसार मग ती जागा भरून काढून नंतर झाडं लावली तर ते योग्य राहील. म्हणून मी अंगणामध्ये झाडं लावायचं जास्त विषय घेत नाही. नाहीतर खूप छान अंगण आहे आमच्या दरवाजामध्ये आणि खूप मोठा स्पेस आहे. झाडू मारायला तर एवढं मोठं सकाळी <laughs> एक तास जातो आमचा. पण काय करणार, ते यूज करता येत नाही. यूज करता येते म्हणजे वापरतोय आम्ही ती अंगण, पण प्रॉब्लेम असा आहे की त्याच्यात प्रॉपर झाडं लावता येत नाहीत. हे बघा, झाडं लावली तरी काय होणार, होऊन होऊन एकाच्या हिश्श्यात जातील, दुसऱ्याच्या हिश्श्यात जातील. पण आपण लावलेली, आपण मोठी केलेली झाडं जरी दुसऱ्याच्या हिश्श्यामध्ये गेली, पण उद्या त्या माणसाने आपल्याला त्याच्यावर अधिकार नाही दाखवून दिला तर ते खूप अवघड वाटतं ना, मग खूप वाईट वाटतं. म्हणून झाडं लावायच्या भानगडीत पडत नाही मी. नाहीतर माझ्या अंगणामध्ये फुलझाडं लावायला, फळझाडं लावायला खूप स्पेस आहे, खूप छान झाडं लावता येतील. बघू, होतील आज नाही उद्या काही ना काही ते होणार. आणि नंतर वाटणी झाल्यानंतर ती मी अंगणामध्ये अजून छान करणार. पण एवढी वर्ष झाली इथं राहत नव्हती, आता कुठं राहायला आलेली, म्हणून मग आता हळूहळू तयारी करते.
तर ही लावलेले जास्वंदीचं रोप, इथं गुलाबाचं आणि इथं मोगऱ्याचं, छान वाटतायत ना. तरी अशी लावलेली रोप शेजनी. <laughs> हे आहे आपलं घर आणि हे आहेत आपली झाडं. आणि इथं उंबर उगवली, पण काय आहे इथं मला किचन बनवायचंय, इथं ह्या कोपऱ्यामध्ये किचन रूम काढायचंय. आणि इथं उंबर आली, ते म्हणतात ना किचन नॉनव्हेजचा वास नाही गेला पाहिजे उंबरीच्या झाडाखाली, कसं किचन नेमकं उंबराच्या झाडाखालीच येणार. तर टिकली तर येऊन द्यायची, नाही टिकली तर काय उपयोग नाही तिचा, कारण घरात आमच्या नॉनव्हेज खातात आणि नॉनव्हेज बनवलं घरात तर इथं उंबराचं झाड आणि इकडं घर म्हणजे किचन राहणार माझं. आणि किचनमध्ये आज नाही उद्या कधीतरी नॉनव्हेज बनणारच, म्हणजे बनतंच, झाकून ठेवायची काय गोष्ट आहे. मी जरी खात नसली तरी माझ्या घरातले सगळेजण खातात ना. मग <clears throat> काय करावं, ही ठेवावी का नाही ठेवावी. आणखीन एक तिथं पाण्याच्या टाकीजवळ पण आलेलं आहे उंबराचं झाड, मग कोणतं येईल ते येईल. तसं तर सद्गुरूची कृपा की माझ्या दारात उंबराचं झाड उगवलं, पण काय होईल ते जाईल, आता काय करावं मग. आणि हा जो स्पेस आहे ना इथला, इथं मला किचन बनवायचं आहे. आज नाही उद्या मी बनवणार इथं किचन मोठा, म्हणजे किचन रूम <clears throat> छोटासा, खिडकी वगैरे काढून, कारण इकडं हे नाही ना, ह्या ह्या घरात मी जेवण बनवते ना ह्या घरामध्ये, तर तिथं अंधार होतो, घरात खिडकी नाही. मग माझं प्लॅन आहे इकडं किचन रूम बनवायचा, तर मग उंबराच्या झाडाखाली किचन रूम होईल माझा. काय करावं आता, अजून किचन रूम बनवायला वेळ आहे, कधी बनवेल काय सांगता येत नाही, जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. <laughs>